नमस्कार व्यायामपटू, मी केतन बळवंत सावंत आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्नायू. तर चला शॅडो मोड ऑन करूया आणि आजच्या विषयाला हात घालूया. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपल्या व्यायामाच्या मुवमेंट्सबद्दल. ओके, तर बेसिकली आपण व्यायाम जेव्हा करतो व्यायामशाळेमध्ये, कोणताही व्यायाम प्रकार, उदाहरणार्थ आपण बायसेपचा व्यायाम प्रकार करू, कारण मोस्ट ऑफ लोकांना तो खूप आवडतो, जीवाभावाचा व्यायाम प्रकार आहे तो. तर व्यायाम करताना आपण बायसेप मारताना ना ही मुवमेंट घेतो. ओके, ह्या मुवमेंटमध्ये ना आपला फक्त आणि फक्त हे पॉझिटिव्ह जी मुवमेंट असते ती वर्क होते, आपला मसल फक्त पॉझिटिव्ह मुवमेंटमध्ये वर्क होते. तर बेसिकली म्हणजे ह्या आत्ताचा नाही, ही पण एक जुनी थिअरी आहे. आपल्या मसलच्या वर्क करण्याच्या तीन मेथड्स असतात, एक पॉझिटिव्ह, एक निगेटिव्ह आणि तिसरी स्टॅटिक. तर पॉझिटिव्ह म्हणजे ही झाली, ही निगेटिव्ह झाली आणि स्टॅटिक म्हणजे ही झाली, जिथे आपण वेट होल्ड करतो. या तिन्ही मुवमेंटमध्ये आपलं मसल वर्क होत असतं आणि ह्या तिन्ही मुवमेंटमध्ये आपण आपल्या मसलला फेलियर पर्यंत घेऊन जाऊ शकतो. आता ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची होणार आहे, कारण पॉझिटिव्ह मुवमेंटची आणि निगेटिव्ह मुवमेंटची बेसिक थिअरी ही सांगितली आहे की पॉझिटिव्ह मुवमेंट घेताना पुन्हा बायसेप वर्कआउटवर येऊया. उदाहरणार्थ पॉझिटिव्ह मुवमेंट घेताना आपण एक, दोन, तीन, अगेन स्टॅटिक, दोन सेकंड होल्ड, परत खाली एक, दोन, तीन, या पद्धतीमध्ये आपल्याला तो व्यायाम प्रकार करायचा असतो. आता बायसेप जर तुम्ही ह्या पद्धतीने माराल ना तर होतं काय, ह्याच्यामध्ये आपला बायसेप तर वर्क होतो, पण आपल्या फोरआर्म मसल वरही ह्याचा चा-, खूप जास्त चांगला प्रमाण प्रकारे परिणाम होत असतो. अगदी फोरआर्म मध्येही तुम्हाला हे जाणवेल. ओके, आणि जर तुम्हाला वाटलं अधिक करायचंय, आता उदाहरणार्थ आपण काफ मसलमध्ये जाऊया. बऱ्याच जणांचे लोअर लेग तर काय विचारायलाच नको काय पद्धतीची असतात ते. लोअर लेग बोलतोय, लोअर बॉडीज पूर्ण लोअर बॉडीज, लोअर लेग खरं तर खरं तर खूप चुकीचा हे झाला. लोअर बॉडीज काही विचारायला नको, पण त्यातल्या त्यात सगळ्यात सगळ्यात एकदम रिजिड मसल जो झाला, जो जर मागे राहिला तर डेव्हलप व्हायला नाकी नऊ, तो म्हणजे काफ मसल. तर काफ मसल उदाहरणार्थ काफ मसलमध्ये जर तुम्हाला स्टॅटिक पद्धतीने ट्रेन करायचं आहे तर खूप चांगली मेथड आहे. एकतर तुम्ही स्टँडिंग काफ मसल किंवा Seated calf muscle, standing calf raise किंवा सीटेड काफ रेस, या पद्धती या मशीनवर तुम्ही ते घेऊ शकता. काही नाही करायचंय, उभं राहायचंय, मॅक्झिमम वेट हेवी. आता हेवीची पण तुम्हाला व्याख्या सांगतो. हेवी म्हणजे आपल्या शरीराला झेपेल तेवढंच. ओके, ते आता फाइंड करणं हे तुमचं काम आहे. प्रत्येकाचे बॉडी टाईप वेगळे असतात, प्रत्येकाची ताकद ही वेगळी असते. जर तुम्ही बेसिकमध्ये असाल तर तुम्हाला ते शोधणं थोडं इझी पडतं, कारण ती सुरुवात असते. जर तुम्ही इंटरमिडिएट ॲडव्हान्स लेवलमध्ये वर्कआउट करत असाल आणि तुम्हाला तुमचं हेवी मसल जर टच घेऊन जर तुम्ही करत असाल तर तो कधीच नाही करणार. ओके, तर काफ मसलमध्ये हेवीला फक्त रेस करायचे आहेत काफ आणि होल्ड करायचे आहेत. होल्ड करायचे आहेत एक तीस सेकंड, वीस सेकंड, चाळीस सेकंड, पन्नास सेकंड, एक मिनिट, दोन मिनिट, जेवढं तुम्हाला होल्ड करता जमेल तेवढंच करायचं. पण ही प्रक्रिया आहे ना, ही फक्त हप्त्यातनं एकदा किंवा दोन हप्त्यातून एकदा हे करायची असते, कारण ह्यानी आपल्या जॉईंट्सवर सुद्धा जास्त दबाव येत असतो. आणि कसं असतं माहिती आहे का, आपले मसल फायबर असतात. जर तुम्ही कोंबडी खात असाल तर आपले जे मसल फायबर असतात ते उदाहरणार्थ म्हणून कोंब उकडलेल्या कोंबडीला तुम्ही असं तोडलात ना तर त्या अशा रेषा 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 तंतू फायबर्स दिसतात. आपले मसल्स सुद्धा तसे तसेच असतात. एक मसल फायबर थकला तर त्याची जागा दुसरा मसल फायबर घेत असतो, दुसरा मसल फायबर थकला तर त्याची जागा तिसरा मसल फायबर घेत असतो. असं हे सायकलना वर्कआउट करताना आपलं चालू असतं. तर ते वेअर अँड टेअर करून हायपरट्रॉफीमध्ये जाताना या गोष्टीचा आपल्याला पूर्ण फायदा घेता आला पाहिजे. ओके, आता पॉझिटिव्ह जेव्हा आपण घेतो तेव्हा पॉझिटिव्हमध्ये तितके मसल फायबर वर्क होत नाहीत, होतात कारण बऱ्याच आपल्या बॉडीला ती सवय झालेली असते. पण निगेटिव्ह तुम्ही जेव्हा घेताय, निगेटिव्हमध्ये तुम्ही कंट्रोलमध्ये नेताय तेव्हा तुमचा मसल हा फेलियर होण्याचं जास्तीत जास्त प्रमाण तुम्ही तिकडे अचीव्ह करू शकता आणि तुमचा मसलही थकतो लवकर. हे मी माझ्या अनुभवाने सांगतोय. तर निगेटिव्ह वर सुद्धा जोर द्या. तुम्ही साधा एक ब्लेड घ्या आणि कोंबडी घ्या कापलेली, त्या ब्लेडवर तुम्ही पॉझिटिव्हच्या हिशोब लाईननुसार एक लाय रेगा रेष मार्जी तयार करा, तो तितका चांगला नाही फाटणार. पण तीच तुम्ही निगेटिव्ह मध्ये फाडा तर तो सप करून जातो. सेम आपल्या बॉडीला अप्लाय करतो आपण व्यायाम करताना, पण ही जी मुवमेंट असते ना ह्याच्यामध्ये आजपर्यंत आहे ना खूप नुकसान झालंय. Heavy, control movement, positive, negative आणि स्टॅटिक आणि चांगला फॉर्म, ह्याने तुम्ही तुमच्या बॉडीची इंजुरी होण्याची जी टक्केवारी असते ते खूप जास्त पद्धतीने कमी करू शकता.
ओके, स्टॅटिकमध्येही तुम्ही बेंच घेताय. आता एक मा एखादा माणूस बेंच मारतोय तर तो होल्ड करून ठेवण्याचं सुद्धा त्याची एक लिमिट असते, ते वजन खाली घेण्याची सुद्धा एक त्याची लिमिट असते आणि वजन ढकलण्याची सुद्धा त्याची एक लिमिट असते. उदाहरणार्थ झालं, एखादा मनुष्य दहा किलो बेंच प्रेस मारतोय, रॉडचं वजन नाही सांगत आहे, इकडे पाच किलो इकडे पाच किलो, त्याची पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि स्टॅटिक ही जी ताकद असते ही पाच किलो पर्यंतच असते. अगेन इकडे दहा किलो इकडे दहा किलो, त्याची पॉझिटिव्ह कदाचित करू शकेल नाही करू शकेल, पण तुम्ही त्याला लिफ्ट करून दिलात तर स्टॅटिक स्ट्रेंथ ही त्याची दहा किलो पर्यंत जाणार आणि तो त्या स्टॅटिक स्ट्रेंथच्या जोरावर निगेटिव्हला सुद्धा हळूहळू हळूहळू कंट्रोल करू शकतो, बट अगेन पॉझिटिव्ह त्याला करता येणार नाही. म्हणजे ती पॉझिटिव्ह फेलियर झाली सुरुवातीलाच, स्टॅटिकमध्ये फेलियर व्हायचं बाकी आहे आणि निगेटिव्हमध्ये सुद्धा फेलियर व्हायचं बाकी आहे. तर हे तिन्ही मुवमेंट आपल्याला फेलियर पर्यंत घेऊन जायचे आहेत. याचा अभ्यास करणं थोडं जड जाणार आहे कारण आपल्याला आपली मर्यादा समजत नाही. तर ह्याचं खूप चांगलं उदाहरण म्हणजे प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड, जो बऱ्याच लोकांना एकदम म्हणजे ते अरे यार तो कॉन्सेप्ट बरोबर नाही, पण तो कॉन्सेप्ट जर तुम्ही करायला गेलात ना तर तो खूप चांगला आहे. तुम्हाला फक्त तुमचं वेट तुम्ही काय मारताय किती मारताय ते ट्रॅक करावं लागतं. ह्या प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडमुळे ह्या तीन ज्या गोष्टी असतात, पॉझिटिव्ह फेलियर, निगेटिव्ह फेलियर आणि स्टॅटिक फेलियर, हे तुम्हाला अचीव्ह करायला मदत होणार. अगेन पॉझिटिव्ह फेलियरचा सुद्धा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे, तो आपण परत नंतर कधीतरी हे करू कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. ओके, तर आपण सध्यापुरता शॅडो मोड इकडेच बंद करूया. आशा करतो की तुमचा शॅडो मोड तुम्ही पुढपर्यंत चालू ठेवाल. तर रजा घेतो, धन्यवाद.